चाललंय महाराष्ट्र आणि कशा सिकडे खाई आहे महाराष्ट्राला हे चित्र महाराष्ट्रामध्ये निर्माण झालं त्यावेळेस रान उठून लोकांचे जीव घेणारे कोण होते बहुजनांच्या पाठीत खंबीर खंजीर उपसणारे कोण होते हीच मंडळी होती सत्तेत बसलेली हे कोणामुळे झालं तर त्या अंबानी अदानीमुळे झालं आणि हा देश उद्ध्वस्त आहे या जोडीने अदानी आणि अंबानीसाठी हे सरकार आहेत गोल्ड वॉर सुरू आहे आणि गोल्ड वॉर मधून हे सगळं घडताना दिसते आहे तीनही पक्षांचं ताळमेळ एका पायात एकाचा पायपोस एकाच्या पायात नाही अशी परिस्थिती राज्यामध्ये निर्माण झाली कुठल्या विकासाच्या दृष्टीनं हे सरकार कधी भांडताना दिसत नाही मात्र हिस्सेवाटीवरून जास्त अधिकार अधिकारानं भांडताना दिसत आहे म्हणजे एखादा बोकड कापला की जसे भाग पाडतात ना किंवा ते पूर्ण करायचे तसं आता हे सरकारची शकलं पडतायत आणि प्रत्येकजण आपल्या त्या हिश्श्यावर गाव मारायसाठी टपून बसला आहे अशा प्रकारची स्थिती झाली कुठे घेऊन चाललं आहे महाराष्ट्र आणि कशा स्थिती कुठे घाई ढाकलताय महाराष्ट्राला हे चित्र महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेलं आहे थोडीतरी लाज शरम काही असेल तर मला वाटतं की तिघांनी महाराष्ट्रातील शोषित पिढी शेतकरी दलित आदिवासी या माणसाचा विचार करावा सत्तेसाठी हावरटपणा करून मताची चोरी करून बसलेल्या सरकारला जनतेच्या भावनाशी काही देणं घेणं नाही हे आता स्पष्ट झालं आहे आणि म्हणून हे सत्तेच्या वाट्यासाठी हे भांडताना दिसत आहे राज्यमंत्री काय किंवा कॅबिनेट मंत्री काय ज्यांचा ज्यांना त्यांना वाट्याचं पडलं आहे पण जनतेच्या हिताचं यांना काही पडलेलं नाही हे यातून दिसते काय अधिकार आहे त्यांना काय संबंध आहे भारतीय जनता पक्षाचा मंडल यात्रेशी मंडलशी काय देणं घेणं आहे का मंडल मंडल आयोग लागू करावा त्याच्या शिफारशी लागू करावं म्हटलं त्यावेळेस रान उठवून लोकांचे जीव घेणारे कोण होते बहुजनांच्या पाठीत खंबीर खंजीर फुपासणारे को कोण होते हीच मंडळी होती सत्तेत बसलेली कोणत्या मानवर करून यांना असा विचाराचा अधिकार आहे बहुजनांच्या हातामध्ये केवळ कावळ देऊन खुर्ची मात्र स्वतःकडे ठेवणारी ही म्हणतोय मंडल आयोगचा काय विचार अरे ज्यावेळेस हा चोरींचा विषय आम्ही पुढे आणला त्यावेळेस पुरावे मागतो आता पुरावे दिलेत तर उशीर का झाला म्हणजे पुराव्यावर विचार करायला पाहिजे की उशिरावर चर्चा करायला पाहिजे हे जे बेमान आहेत देशाची सत्ता भडकवून अदानी अंबानीला पोसणारी उद्योगपतींना पोसणारी ही जी ही एक अशी जात निर्माण झाली आहे देशामध्ये ही वेगळी जात आहे या देशाला उद्ध्वस्त करून बहुजनांना उद्ध्वस्त करून शेतकऱ्याला उद्ध्वस्त करून जर आज ते अमेरिकेने टॅरिप लावली कशामुळे लावली ते मुळात त्यांच्याकडून जे आईल खरेदी होत होतं आता ते रशियाकडून खरेदी केलं जात चाळीस टक्के तेल हे तो अदा तो अंबानीच्या कंपनी रायरा आणि ह्याच्याकडून खरेदी होतं ते साठ पंचावन्न साठ रुपयामध्ये हिंदुस्थानमध्ये येत आहे आणि ब्याण्णव रुपयानं ते विकलं जात आहे साठ हजार कोटी रुपये एका वर्षात कमवले आणि त्यामुळं मोदींना वाटलं की आपण इकडून घ्यावं तिकडून बंद केलं त्यामुळे ट्रम्प दुखावला हे कोणामुळे झालं तर त्या अंबानी अदानीमुळे झालं आणि हा देश उद्ध्वस्त होत आहे या जोडीने मोदी आणि अमित शहानी अदानी आणि अंबानीसाठी हे सरकार चालवत आहेत याच्या पलीकडे काही यांना देणं घेणं नाही ना